नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आपला कावेरी पक्षी हा बॅच नंबर चाळीसमधला सहाशे पक्षी आहे मित्रांनो आपला. आणि आज दहा दिवस पूर्ण झाले त्याचे, एक लसीकरण झाले मित्रांनो. आणि शनिवारी याचं दुसरं लसीकरण आहे. तर आपण शनिवारी गंभीर देणार आहोत त्याला डोळ्यातून. सहाशे मादी सर्व पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीची मादी मित्रांनो. जर कोणाला अंड्यासाठी जर मादी घ्यायची असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, जरूर संपर्क करा मित्रांनो. एकदम फ्रेश आणि टॉप क्वालिटीचे पिल्ले आहेत मित्रांनो कावेरी, पाहू शकता. आज दहावा दिवस आहे आणि मॉर्टॅलिटी फक्त दोन झालेली आहे. दोन एक जवळजवळ दोन नाही मित्रांनो, दहाच्या आसपास मॉर्टॅलिटी झाली दहा दिवसात. एकदम फ्रेश पक्षी आहे मित्रांनो. पहा, जर कोणाला पाहिजे असं, कोणाला आवड सवड छंद असेल कुक्कुटपालनाचा तर जरूर संपर्क करा. आपली विक्री चालू आहे मित्रांनो. आपण प्रतिनगाप्रमाणे पक्षी विकतो. आता पक्षी शंभर ग्रॅमच्या आसपास आहे. पाहू शकता, एकदम फ्रेश माल आहे मित्रांनो. असे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. ज्यांना कोणाला कुक्कुटपालनासाठी पक्षी घ्यायचे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा मित्रांनो. त्याच्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो आपल्या व्हिडिओला. धन्यवाद.